बुरखा असलेला गुन्हेगार पळून कसा जाईल, कमरेचं रिव्हॉल्वर कसं काढेल पोलीस अधिकाऱ्याचं? एवढे आमचे पोलीस लेचेपेचे असतील तर फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
एक पोलीस जखमी झाला या प्रकरणात.
राऊत साहेब पण
बघा, असे गेल्या मुंबई Maharashtra त आणि देशामध्ये आम्ही असे अनेक एन्काउंटर बघितले आणि जखमी झालेले पोलीस पण पाहिले आहेत. गोळ्या चाटून जाताना बघितल्यात आम्ही अनेकदा. हे आम्हाला सांगू नका. मला मुंबईतलं अंडरवर्ल्ड जेवढं माहिती आहे तेवढं त्या देवेंद्र फडणवीस आणि ज्यांनी काल एन्काउंटर केले त्यांनाही माहित नसेल. हा, मला माहिती आहे काय आहे ते.
राऊत साहेब पण आरोपीचा एन्काउंटर झाला, मात्र संस्थाचालक अद्यापही फरार आहे.
मला तेच म्हणायचं आहे, आपटे, कोतवाल, आठवले हे जे कोणी आहेत ज्यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल केले, मग का केलेत? आम्ही केले का? आम्ही सांगितलं करायला? तुम्हीच केलेत ना पोस्को अंतर्गत गुन्हे. मग त्यांना अद्याप अटक का होत नाही? की त्यांना वाचवण्यासाठी माझी माहिती आहे, हा जो मारला गेलेला आरोपी आहे त्यांनी त्याच्या स्टेटमेंटमध्ये काही भयंकर खुलासे केलेले आहेत. या अक्षय शिंदेने त्याच्या स्टेटमेंटमध्ये काही खुलासे केलेले आहेत, ते समोर येऊ नयेत म्हणून त्यांनी मुळापासून हे सगळं संपवून टाकलं.
आता आपली
साहेब, तुम्ही आता पोलीस अधिकाऱ्यांवरती संशय घेतलेला आहे.
नाही, मी संशय घेत नाही.
मुख्यमंत्री तुम्ही तर म्हणता की मुख्यमंत्र्यांनीच पोलीस अधिकारी आहेत, त्यांचा देखील इतिहास बघावा. कोणते पोलीस अधिकारी?
हा मुख्यमंत्र्यांबरोबर सध्या जे एन्काउंटर स्पेशालिस्ट काम करतायत, निवृत्त, जे जामिनावर सुटलेले आहेत, त्यांच्या ह्याच्यामध्ये काय रोल आहे समजून घ्या. मी योग्य वेळी खुलासा करीनच. मला पाहायचंय कोण काय पावलं टाकतं. Maharashtra ला काळीमा फासणारी घटना म्हणून बदलापूरच्या प्रकरणाकडे आम्ही पाहतो. Maharashtra कलंकित करणारी घटना हे बदलापूरचं बलात्कार का, दोन लहान मुलींवरचे अत्याचार का. बारा तास बारा तास त्या मुलीची, त्या पालक मुलीची आई पोलीस स्टेशनला बसून होती, वणवण फिरत होती. तिचा साधा कोणी गुन्हा दाखल करून घ्यायला तयार नव्हता, कोणाच्या दबावाखाली. जर तुमच्या मनात भीती नव्हती संस्था चालकांच्या, भाजपच्या, मग त्या महिलेचा, त्या लाडक्या बहिणीचा गुन्हा दाखल करून घ्यायला बारा तास तुम्ही का लावले? याच्याविषयी तुम्हाला संशय आला पाहिजे पत्रकारांना. त्याच्यामुळे आज मी म्हणतोय ना की कोणाला तरी वाचवण्यासाठी पहिल्या दिवसापासून प्रयत्न सुरू आहे. पहिल्या दिवसापासून अक्षय शिंदे सोडून द्या, अक्षय शिंदेच्या भोवती रहस्यमय काहीतरी एक निर्माण झालेलं आहे पडदा, आणि त्या पडद्यामागचे सूत्रधार अजूनही अदृश्य आहे.
का त्यांना वाचवायचा प्रयत्न झाला? का त्या माऊलीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आपल्या मुलींच्या संदर्भात? याचं उत्तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे का? एका शिंदेनी दुसऱ्या शिंदेने एन्काउंटर केला, एका शिंदेचा एन्काउंटर झाला, दुसऱ्या शिंदेचा एन्काउंटर जनता करते.
साहेब साहेब साहेब, आता या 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 प्रकरणाची या प्रकरणाची चौकशी कोणामार्फत केली जावी असं आपल्याला वाटतं?
साहेब, सिनेट सिनेटचं मतदान करून
काल या देशाचे सरन्यायाधीश मुंबईत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांबरोबर चहापान करीत होते,
हो.
बरं का? आणि तेव्हाही घटना घडली. त्यांचे हास्य विनोद करतानाचे फोटो आम्ही पाहिले.
हो.
ज्या सरन्यायाधीशांपुढे एकनाथ शिंदे खटला चालू आहे, आहे ना, ज्या सरन्यायाधीशापुढे अजित पवारांचा खटला चालू आहे, त्यांच्याबरोबर काल आमचे सरन्यायाधीश न्यायाधीश होते.
हो.
कोणाकडून अपेक्षा करायची चौकशीची? तुम्ही कोर्टाला मान्य आहे का? मग फास्ट ट्रॅक कोर्ट तुम्ही कशा करता निर्माण केलेली आहे? जर आरोपीचा फास्ट ट्रॅक खटला चालला असता तर अनेक गोष्टी समोर आल्या असत्या, त्याचं स्टेटमेंट आलं असतं, काही पुरावे आले असते, काही साक्षी पुरावे आले असते लोक, आणि त्याच्यामध्ये अनेक भारतीय जनता पक्षाचे लोक उघडे झाले असते, जे या प्रकरणात पहिल्या दिवसापासून संशयास्पद भूमिका बजावत आहेत.
सिनेट सिनेटसाठी मतदान करून आलेला आहात.
साहेब, अमित शहा दौऱ्यावरती आहेत. अमित शहा दौऱ्यावरती आहेत. Maharashtra च्या बैठका होत आहेत. महायुतीच्या जागा वाटप होईल असं म्हणतात.
हो, ते आता कदाचित अक्षय शिंदेच्या अंत्ययात्रेलाही जातील.
सिनेटसाठी मतदान करून आलेला आहात. सिनेटच्या बाबतचं एकूणच मागील काळामध्ये अनेक घडामोडी घडलेल्या आहेत.
सिनेटच्या सर्व जागा आम्ही जिंकतो.
साहेब साहेब माईक.
एन्काउंटर प्रकरण जे झालं तर अ, त्याच्यावर विरोधी पक्ष सर्व शंका घेत आहेत, काय का?
मग शंका घ्यावं असंच प्रकरण आहे. जे एन्काउंटर झाला असं म्हणतात, मुंबईतली किंवा देशभरातली कोणतं एन्काउंटर एखादा अपवाद वगळता हे कधी खरं नसतं.
हो.
त्या एन्काउंटर मागे एक रहस्य असतं, काहीतरी लपवायचं असतं, काहीतरी संपवायचं असतं. या प्रकरणामध्ये आरोपीला आमच्या ताब्यात द्या. जेव्हा ही घटना घडली तेव्हा बदलापूरची जनता रस्त्यावर उतरली, त्यांनी रेल्वे बंद पाडली, रस्ते ब्लॉक केले, मंत्र्यांना परत पाठवलं. प्रचंड तणावाची परिस्थिती होती अख्ख्या राज्यात आणि मागणी होती आम्हाला आरोपीला हातात द्या, आम्ही त्याचं त्याला फासावर लटकवू किंवा आम्ही त्याचा जो काय करायचं आहे ते करू. तेव्हा मुख्यमंत्री सध्याचे गृहमंत्री यांनी सांगितले की असं करता येणार नाही, Maharashtra त कायद्याचं राज्य आहे, आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून आरोपीला शिक्षा देऊ. त्यानंतर या सगळ्या आंदोलकांवरती दुसऱ्या दिवशी गुन्हे दाखल केले. त्यांनी कायदा हातात घेतला म्हणून, त्यांनी कायदा हातात घेतला नव्हता तर आरोपीला शिक्षा द्या. आणि आरोपी एक नव्हता, ज्याला आज एन्काउंटर केला असं दाखवतात तो आणि संस्थेचे चालक संचालक असं मोठं ते एक सर्कल आहे. पण एकाच आरोपीला अटक केली आणि परत त्यांना जे गुन्हे दाखल केले आंदोलकांवर ते असे नाही गुन्हे दाखल केले, त्यांच्या घरात घुसून खेचून त्यांच्या गुन्हे दाखल केले, त्यांची धिंड काढली. आता माझी मागणी अशी आमची आहे, एन्काउंटर खरं की खोटं हे जनतेला माहिती आहे काय आहे. ज्या आंदोलकांवर गुन्हे दाखल केले मग ते गुन्हे का दाखल केले तुम्ही? आंदोलकांची जी मागणी होती तीच तुम्ही केली. आंदोलकांवरचे गुन्हे आधी मागे घ्या सर्व. दुसरा माझा मुद्दा असा आहे, आरोपीच्या हातात बेड्या आहेत, मी ट्विट केलंय, आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे, आरोपीच्या हातात बेड्या आहेत, आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे, तरी सुद्धा कल्याण जंक्शनला तो आरोपी म्हणे पोलिसांची बंदूक खेचतो आणि गोळीबार करतो. संडास साफ करणारा पोरगा गोळ्या कधी चालवायला लागला? त्याला गोळ्या गोळ्या चालवायचं ट्रेनिंग कोणी दिलं? तर आतमध्ये तुरुंगात असताना ह्याच लोकांनी त्याला दिलं. बुरखा आहे, हातात बेड्या आहेत, चोवीस वर्षाचा तो गुन्हेगार आहे, आरोपी आहे, भयंकर आहे. तर तो चोवीस वर्षाचा संडास साफ करणारा माणूस मुलगा पोलिसांना कमरेला लटकवलेली बंदूक खेचून घेतो असं म्हणतात. बरं, पिस्तूल लॉक असतं, पिस्तूल लॉक असतं ना. हे सगळा प्रकार संशयास्पद आहे. कोणाला तरी वाचवायचं आहे या प्रकरणामध्ये. मोठे मासे हे जे कोणी आहेत भाजपशी संबंधित संस्था चालक, ज्यांनी सीसीटीव्ही फुटेज लगेच गायब केलं, का आपण गुन्हेगार नाही तर मग सीसीटीव्ही फुटेज का गायब केलं? याचं उत्तर द्यावं देवेंद्र फडणवीसांनी, एकनाथ शिंदेनी.
पण साहेब, आरोपी काहीतरी कृत्य करतो, त्याला संस्था चालक कसा जबाबदार? म्हणजे ते
मग त्या मग मग पोस्को का लावलात तुम्ही त्यांना? मग पोस्को का लावलात? आरोपीच्या कृत्यामध्ये अशा वारंवार जर काय तिथे घडत असेल तर संस्था चालक सहभागी होते का?
मग तुम्ही सीसीटीव्ही का फुटेज गायब केलं? अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. आणि प्रश्न असा आहे, एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत, ज्याने हे सगळं केलेलं आहे, त्यांचं चारित्र्य जे आहे या आधीचं राजकीय आणि इतर ते काय या बाबतीत कसं करत नाही. त्या पोलीस अधिकाऱ्यांनी हे केलेलं आहे, तुम्ही त्यांचा इतिहास पहा, त्यांनी आधी काय काय केलेलं आहे, ज्या पोलीस अधिकाऱ्यांकडे काम करून घेतलेलं आहे. आरोपीला कठोर शिक्षा मिळायलाच पाहिजे आणि जागच्या जागी मिळायला हवी, या मताशी आम्ही सहमत आहोत. बाळासाहेब ठाकरेंची तीच भूमिका होती. बलात्कार करणाऱ्यांचा खटला चालता कामा नये, त्यांना जागीच त्यांच्यावरती अशा प्रकारनं शिक्षा व्हायला पाहिजे. मग त्या दिवशी जनता तेच करत होती, तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले.
पण ते कायद्याला धरून नव्हतं.
आज मग हे कायद्याला धरून आहे का? आज Maharashtra मध्ये जरांगे पाटलांनी जे वातावरण निर्माण केलेलं आहे, सरकारच्या खुर्चीला जी खालून आग लावली आहे बुडाला अनेकांनी, त्याच्या लक्ष विचलित करण्यासाठी केलंय का? Maharashtra मध्ये अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कष्टकऱ्यांचे प्रश्न आहेत, लोक संतापलेले आहेत तुमच्या सरकारवर. त्याच्यामुळे हा एक नवीन कथानक तयार करून काही दिवस लोकांना या चर्चेत ठेवायचं, त्यासाठी ही कालची घटना घडवली का? अशा लोकांच्या मनात शंका आला तर त्यात चुकीचं काही नाही. मुळात ह्याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे हे साधं प्रकरण नाही.
हो.
न्यायालयीन कस्टडीतला एक गुन्हेगार आहे, ज्याला तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्टात त्याचा खटला चालवणार आहात आणि फाशी देणार आहात असं तुम्ही म्हटलंय, त्याला तातडीने एन्काउंटर करण्याची गरज का पडली?
हो.
का? उत्तर द्या तुम्ही. कोणी पळून बिळून जात नव्हतं. पोलीस व्हॅनमध्ये बेड्याने जखडलेला गुन्हेगार, हा बुरखा असलेला गुन्हेगार पळून कसा जाईल? कमरेचं रिव्हॉल्वर कसं काढेल पोलीस अधिकाऱ्याचं? एवढे आमचे पोलीस.